नमस्कार मित्रांनो, माझे नाव आहे सानवी. माझ्या आजीने ना गोड गोड मस्त पुरण बनवलं होतं, ते पण पेढ्यासारखं बनवलं. तुम्हाला तुम्हाला सांगते कसं बनवलं. हं. त्याच्यात पहिले डाळ टाकली आणि त्याच्यात पाणी टाकलं, ते मस्त स्वच्छ करून घेतलं. हां, आणि त्याच्यात कुकरमध्ये ठेवलं, त्याच्यात तेल टाकलं. कुकरचं झाकण लावून घेतलं. त्याच्यात चार पाच शिट्ट्या होऊ दिल्या. चार पाच शिट्ट्या झाल्यानंतर ते गॅस आजीने बंद केला. ते पुरण शिजलेलं काढून घेतलं. त्याच्या त्याच्या साखरच्या पहिले त्याच्यात एक वाटीभर साखर टाकली. मला गोड आवडते ना, म्हणून. ते पातळ झालं, त्याच्यात साखर टाकली म्हणून. मग ते ते घट्ट होते. हां, घट्ट झाल्यानंतर ते एका चाळणीच्या याच्यात टाक. जोपर्यंत ते घट्ट होणार नाही तोपर्यंत ते चमचा हलवून घ्यायचा. हां, ते ते घट्ट झालं तर त्याचे एक चाळणी आहे, त्याच्यातून काढून घेतलं. मग त्याच्यात इलायची पावडर टाकून घेतली. आ thank you, thank you. ते पण छान कसं पेढ्यासारखं पुरण झालं. तुम्ही पण नक्की ट्राय करा.